मराठा आरक्षणासाठी आज विशेष अधिवेशन, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाचं विधेयक मांडणार. आजच्या अधिवेशनात सगळे सोयरे अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी. सामाजिक न्याय विभागाकडे 4.5 लाख हरकती आल्याची माहिती. काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपमही भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. तर एक व्यक्ती गेला की इतर सर्वांबाबत अफवा पसरतात, निरुपम यांची प्रतिक्रिया. मी कुठेही जाणार नाही, माझ्याशी कुणीही संपर्क केला नाही. भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा जयंत पाटील यांनी फेटाळल्या. अशा बातम्यांमुळे प्रसिद्धी मिळत असल्याचंही केलं विधान. शरद पवार गटाला एका आठवड्यामध्ये चिन्ह द्या, सुप्रीम कोर्टाचे आयोगाला निर्देश. तर पुढील आदेशापर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हेच नाव कायम ठेवण्याचेही आदेश. राज ठाकरे महायुतीत जाण्याची शक्यता. शिवतीर्थावरती राज ठाकरे, आशिष शेलार यांच्यामध्ये खलबत. लोकसभेच्या जागांवर चर्चा झाल्याची सूत्रांची साम टीव्हीला माहिती. 5 वर्ष निवडणूक आयोग काय करतं? स्वतःचं मनुष्यबळ आयोगाकडे का नाही? राज ठाकरेंचा सवाल. शिक्षकांना निवडणुकीचं काम न करण्याचं केलं आवाहन. आणि 22 फेब्रुवारीपासून निवासी डॉक्टर संपावर. वसतिगृह विद्यावेतनाच्या मागणीसाठी संपाचा निर्णय.